दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
अ, हातकणंगले.
तालुका?
हातकणंगले.
जिल्हा?
कोल्हापूर.
काय तक्रार होती या म्हशीची?
आमची ही म्हस अ, जवळजवळ एक वर्ष गाभ धरत नव्हती.
म्हणजे पहिल्यावर असताना रेडी?
पहिल्यावर.
बर.
बरेच वेळ एक जवळजवळ एक वर्ष याने आम्ही ट्राय केलं.
बर.
प्रत्येक अ, एकवीस बावीस दिवसाला आपलं प्रत्येक वेळेला भरवायचं.
हां.
कारण म- मुरा असते दमवत्या म्हणून आम्ही आपलं एक वर्ष कंटिन्यू ट्राय केला.
भरवत भरवायचं काम चालूच होतं.
हा हा, चालूच केलं.
बरं, मग ट्रीटमेंट उपचार आणि इंजे इंग्लिश औषध उपचार काय घेतलेलं काय?
त्यानंतर नाही नाही, काय नाही, काय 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 नाही.
मिनरल वगैरे घातलेलं?
एक आम्ही अजून रानात केमिकल काय मारत नाही.
बर.
त्यामुळे मसरांनी तर अजूनपर्यंत केमिकल कधी घातलंच नाही.
बर बर मग काय उपचार केला त्याला?
काय मग आमचे मेहुणे सांगितले आम्हाला चंदूरचे, अभि पुजारी, नाथा पुजारी म्हणून त्यांनी सांगितले आम्हाला.
काय नाव त्यांचं? बर बर. त्यांनी कल्पना दिली. बरं, मग उपचार?
मग त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही तुमचा नंबर घेऊन तुम्हाला
इचलकरंजीच्या माने डॉक्टरांचं होमिओपॅथी औषध घेतला.
हो हो, इचलकरंजी माने डॉक्टरांचा तिथे एक वेळ येऊन त्या बघून गेलो.
हां.
आम्हाला काय पत्ता गावला नाही.
बर.
मग आणि मग फोन केल्यावर तुम्हाला मग तुम्ही हो हो हो
म्हणजे तुमच्या गावाला गुरुवारी फेरी असत्या. बरं, मग फोन केल्यावर व्हिजिट झाली.
हो हो.
किती डोस लागले सर्वसाधारण?
त्याच्यानंतर एकदाच तुम्हाला दाखवलं.
हां.
त्याच्यानंतर ती मस्त आमची गाभच झाली.
गाभण लागली.
हो हो हो.
किती डोस झाले तरी आपले?
अं, तरी पण एक एक झाली की.
किती? एक डोस.
हां हां.
आता गाभण आहे किती महिन्याचे?
मम्मी असते त्यामुळं.
मम्मी असतात नाही गेला.
अं, गाभण आता दहा महिन्याचे आहे.
गाभण किती महिन्याचे आता?
हो हो, दहा महिने.
दहा महिन्याचे आहे. आता बाकीचे लोक शेतकरी जनावर कापायला विकतात त्यांना काय सल्ला देणार?
<laughs> आता आम्ही तरी मुरा पाळाय मुरा मुरा दमवत्या म्हणूनच आम्ही या क्षेत्रात पडलं.
बर.
आणि आम्हाला वाटायचं की आम्ही दमवत्या तर दमवत्या, म्हणजे आम्ही आपलं असंच भरवतच राहायचो नुसता.
बर बर.
तर आणि मग आमच्या मेहुण्याने सांगितलं, दाजी असं नाही, त्याला माने डॉक्टरांनी एकदा दाखवून घ्या.
हां.
माने डॉक्टरांनी दाखवून घ्या म्हटल्यानंतर मग मी तुम्हाला कॉल केला.
चालतंय. समाधानी आहे उपचाराच्या बाबतीत?
ए एक नंबर, एक नंबर. आमच्या लाख रुपये भांडवल आहे आणि दोन वर्ष आम्ही एक रुपयाचं दूध खाल्लं नाही. वैशिष्ट्य, दो एक रुपयाचं दूध खाल्लं नाही.
बरोबर.
काय ते के- पिशवीतलं वगैरे केमिकल असतंय म्हणून की नाही, हे एक रुपयाचं नाही अजून.
खाल्ला नाही पाहिजे. भय घरचंच खायचं.
हे घरचंच काय म्हणून मी रेडी तयार केलं.
चालतंय. नाव आणि गाव आणि तालुका एकदा सांगा.
अं, सचिन रावसाहेब देवकाते, राहणार हातकणंगले, जिल- तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तालुका?
देवकाते मळा हातकणंगले.
धन्यवाद दादा.